मी शिक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात होतो आणि हे शिक्षण ग्रॅज्युएशनच्या समोरचे होते. मला फार आधीपासून जिमचे वेड होते आणि आता मला जिम करून बरेच दिवस झाले होते, त्यामुळे माझी बॉडी फारच चांगली होती. माझ्या घरी माझे आई, बाबा आणि मी राहतो. घरात कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. बाबा नोकरी करतात, आई घरीच असते. तसेच घरी कामाला मोलकरीण आहे. एकदा असे झाले की घरची मोलकरीण आईला म्हणाली, माझ्या लेकेची आता डिलिव्हरी असल्यामुळे मला तिच्याकडे जायचे आहे, तर माझ्या जागेवर मी दुसऱ्या मोलकरीणला पाठवते. आई म्हणाली, ठीक आहे, पण तुम्ही आले की तुम्ही आमच्याकडे या. तर ती म्हणाली, हो, मला काही दिवस लागू शकतात, पण आले की तुमच्याकडे येईल आणि मी 2-3 दिवसांनी जाणार आहे. आई आतमध्ये गेली आणि तिचा पगार तसेच काही पैसे तिला दिले. ती म्हणाली, तुम्ही मला जास्त पैसे दिले आहे. तर आई म्हणाली, असू द्या, तुमच्या जवळ नंतर तुम्हाला कामात येतील. ती फार खुश झाली. ती मोलकरीण फार वर्षापासून आमच्याकडे कामाला होती. असेच 2-3 दिवस निघून गेले आणि त्या दिवशी सकाळी दाराची बेल वाजली. मी दार उघडले तर जवळपास 40 वर्षाची स्त्री उभी होती आणि दिसायला फारच छान होती. मी तिला विचारले, कोण हवे आहे तुम्हाला? तर म्हणाली, मी कामासाठी आले आहे. मी तिला आत बोलावले आणि आईला आवाज दिला. मी त्यावेळेस एक लहान बनियानवर होतो आणि त्यातून माझी बॉडी फार चांगली दिसत होती. ती माझ्याकडे पाहतच राहिली, पण मी तिच्याकडे जास्त लक्ष न देता आपल्या खोलीत गेलो. नंतर आई आणि ती बोलत होते. त्या दिवशी आईने तिला सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि ती काम करून निघून गेली. आता ती रोज येऊ लागली. ती जास्त कुणाशी बोलत नव्हती, पण तिचे लक्ष माझ्याकडे असायचे. ती माझ्या खोलीत आली या मी हॉलमध्ये बसून असलो तरी ती माझ्याकडे बघायची आणि तिचे असे पाहणे मला समजत नव्हते. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि ती माझ्यासोबत बोलू लागली. तिचे नाव कविता होते. एकदा ती किचनमध्ये काम करत होती. मी गेलो आणि तिला म्हणालो, आज चहा नाही केला का? तर म्हणाली, साहेब आता करतेच. नंतर तिने चहा केला आणि मला खोलीत आणून दिला. मी तिला म्हणालो, मला आवाज द्यायचा होता, तुम्ही कशाला आणला, उगाच तुम्हाला त्रास. तर ती म्हणाली, मला कसला त्रास होणार, माझे कामच आहे आणि तसेही आजपर्यंत फार त्रास सहन केला आहे. आता मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही आपल्या जीवनात फार दुःखी आहात वाटते. तर म्हणाली, माझे जीवनच दुःखात आहे. आता मी तिला विचारले, मला सविस्तर सांगा तेव्हा समजेल. तर म्हणाली, आता मला कामे आहेत, उद्या सांगणार. रोज सकाळी आई आणि बाबा मॉर्निंग वॉक जात होते. आज आई म्हणाली, आज आमच्या बागेत छोटा कार्यक्रम आहे, म्हणून आम्हाला यायला उशीर होऊ शकतो. काही वेळाने ती आली. ती येताच किचनमध्ये गेली आणि नंतर आईला बघू लागली.
तिला आई दिसली नाही म्हणून ती माझ्या खोलीत आली आणि मला विचारू लागली. तिला मी सर्व सांगितले. तिला म्हणालो, तुम्ही आधी बसा आणि मला तुम्ही जे काल सांगणार होते ते सांगा. तर ती म्हणाली, माझे लग्नापर्यंत आयुष्य फार छान होते, पण लग्नानंतर आयुष्यच बदलून गेले. माझे लग्न झाले तेव्हा काही दिवस सर्व ठीक होते. त्यानंतर हळूहळू घरचे सर्व मला कळून आले. माझा नवरा हा फार व्यसनी होता, म्हणून त्याचे लग्न लावून दिले. आणि माझी सासू सुद्धा माझ्या सोबत बरोबर वागत नाही. माझे सासरे थोडे ठीक आहे, पण त्यांना सुद्धा माझी सासू जास्त बोलू देत नाही. नवरा व्यसन करून येतो आणि माझ्याशी भांडतो आणि सासू सुद्धा त्याचेच खरे समजते. मला मूल असल्यामुळे मी शांत राहते. आता तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी तिच्या जवळ गेलो आणि तिचे डोळे पुसले. ती माझ्याकडे बघत होती. मी तिला म्हणालो, तुम्ही रडू नका, मला रडताना कोणी दिसले की बरे वाटत नाही. तसेच तिला म्हणालो, सर्व ठीक होईल तुमचे, तुम्ही 2 मिनिट बसा, मी आलोच. मी आतमध्ये जाऊन चहा बनवला आणि 2 कप घेऊन आलो. ती मला म्हणाली, तुम्ही कशाला चहा बनवला, मी होते ना. मी म्हणालो, रोज तुम्ही बनवता, आज मी बनवला, त्यात काय एवढं. तर ती हसू लागली. आम्ही चहा पित होतो. मी तिला म्हणालो, आजपासून तुम्हाला काही गोष्टीची आवश्यकता असेल तर मला सांगा, कारण तुम्ही फार दुःखात आहात आणि माझ्यामुळे तुम्हाला थोडे पण सुख प्राप्त झाले तर मला फार समाधान वाटेल. ती ठीक आहे म्हणाली आणि तिला बोललो, तसेच मस्करी करत तिला म्हणालो, तुम्ही माझ्याकडे बघणे कमी करा, कारण तुम्ही नेहमी माझ्याकडे बघता आणि त्यामुळे माझ्या मनात अनेक विचार येतात. तर ती हसली आणि म्हणाली, येऊ द्या विचार तरी सुद्धा मी बघेल, कारण तुम्ही एखादी अभिनेता सारखे दिसता म्हणून मी तुमच्याकडे बघते. पण तिचे असे बोलणे मला छान वाटू लागले आणि त्या दिवशी नंतर आमचे मैत्रीत रूपांतर झाले. आता ती आली की माझ्या सोबत फार चांगल्या पद्धतीने बोलायची आणि हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. आता ती कधी एकटी असली की मी तिची मस्करी करत होतो आणि तिला पण माझी मस्करी आवडू लागली होती. पण याबरोबर तिचे वागणे जास्तच वाढले होते आणि तिची पाहण्याची सवय अजूनच वाढत होती. ती नेहमी माझ्या जवळ जवळ करायची आणि माझ्या खोलीत आली की थोड्या वेगळ्या प्रकारे काम करत होती. तेव्हा मला नको ते दिसत होते, त्यामुळे माझे पण लक्ष तिकडे जात होते. आता तिचे असे प्रकार नेहमी होऊ लागले आणि माझी अवस्था बदलू लागली. एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही थोडे चांगल्या प्रकारे कामे करत जा, कारण तुम्ही फार वेगळ्या पद्धतीने कामे करता. आता पण ती त्याच अवस्थेत होती. अगोदर तिने स्वतःला बरोबर केले आणि म्हणाली, तुम्हाला पण याच गोष्टी आवडतात ना? मी नेहमी तुमच्याकडे बघते आणि सतत तुमचे लक्ष माझ्याकडे असते.
ती असे बोलल्यावर मी शांतच होतो आणि म्हणाली, का बर तुम्हाला नाही आवडत का माझी ही अवस्था? आणि माझ्या तोंडून अचानक हो निघाले. आता ती हसू लागली आणि म्हणाली, मला अगोदरच माहीत होते तुम्हाला पण या सर्व गोष्टी आवडतात म्हणून. आता मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणालो, अजून बरेच काही आवडते मला, ते पण सांगू का? तर ती लाजली आणि म्हणाली, फार मस्करी करता तुम्ही. मी आता तिच्या अगदी जवळ होतो आणि तिच्याकडे बघत होतो. तिने मला बाजूला केले आणि म्हणाली, मला कामे करू द्या, नंतर करा मस्करी. आता ती आपल्या कामात लागली. आता आमचे वागणे असेच होऊ लागले आणि आम्हाला या सर्व गोष्टीमुळे आनंद येऊ लागला. एक दिवस आई म्हणाली, आपल्याला 2 दिवसासाठी बाहेर जायचे आहे. मी आईला म्हणालो, माझी इच्छा नाही आहे, तुम्ही जाऊन या. तर आई ठीक आहे म्हणाली आणि पुढे बोलू लागली, आम्ही परवा निघू कारण बाबांना परवापासून 2 दिवस सुट्टी आहे. नंतर 2 दिवसांनी आई बाबा निघून गेले. ती आली त्याआधी आई बाबा गेले होते. ती आली तर मी हॉलमध्येच बसून होतो. ती पण येऊन थोड्या दूर बसली. मी तिला म्हणालो, इकडे येऊन बसा. ती गमतीने म्हणू लागली, कशाला तिकडे येऊ, मी इथेच ठीक आहे. आणि आई बघेल तर काय विचार करणार. मी जवळ जाऊन म्हणालो, आई बाबा 2 दिवसासाठी बाहेर गेले आहे आणि घरात तुम्ही आणि मीच आहे. तर तिने एक वेगळी स्माईल दिली आणि मी तिला आपल्या जवळ. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, फार दिवस लावले तू. आणि आम्ही त्या सहवासात रमत जाऊ लागलो. अगोदर तर काही वेळ एकमेकावर ठेवून त्याचा आनंद घेऊ लागलो आणि आता असे होताच आमच्या अंगात वीज धावू लागली. आता आम्ही वेळ न गमावता सर्व काढून ठेवले. आम्ही अशा अवस्थेत होतो की आम्ही याआधी अशी स्थिती बघितली नव्हती. माझ्या डोळ्यासमोर अनेक गोष्टी स्पष्ट दिसत होत्या. आता मी स्वतःला रोखू शकलो नाही आणि पटकन त्या गोष्टीपर्यंत पोहोचलो. तसेच हळूहळू आत शिरलो. तिला तर आता फारच छान वाटू लागले, पण तिची अवस्था थोडी बिघडली होती. मला असे वाटते की तिला फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्या आणि त्यामुळे तिचा आवाज पण ऐकू आला. काही वेळाने तिला छान वाटू लागले आणि ती मला पाठिंबा देऊ लागली. आता तर मी अजूनच वेगाने आपले काम करत होतो आणि ती फार चांगल्या प्रकारे त्याचा आनंद घेत होती. मी फार वेळ आपले प्रेम व्यक्त करत होतो आणि आता शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो. तसेच काही वेळाने त्याचे शेवट झाले आणि त्या दिवसानंतर आमचे जीवन जगणे बदलून गेले. आता आम्ही वेळ असेल तेव्हा एक होत होतो. तसेच मी तिला माझ्याकडून काही पैसे पण द्यायचो. आता आमची जुनी मोलकरीण पण आली होती म्हणून ती नाराज होती. मी तिला म्हणालो, तू काळजी नको, तुझे काम सुटणार नाही. मी आईला समजावून आम्ही दोघांना पण कामाला ठेवून घेतले. आता ती सकाळी येते आणि दुसरी संध्याकाळी. तसेच मी तिला नेहमी काही न काही मदत पण करत राहतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मनापासून धन्यवाद.